एक हजार पन्नासच्या रेंजमध्ये आहे, बट तुम्ही कपडा बघा, खूप छान आहे आणि आतमध्ये अस्तर सुद्धा आहे आणि इंटरलॉक प्रॉपर स्टिचिंग आहे. पंधराशे रुपये. मुंबईच्या कंपॅरिझनने भाईंदर स्वस्त आहे हे मी बोलू शकते. आता मला छोट्या बॅगच्या रेंज सांग ना.
ही दोनशेला आहे, सगळे दोनशेला आहे का?
या सगळ्या दोनशेच्या आहेत. टी शर्टची काय रेंज आहे? Two hundred. Okay. हाय, आपण आलो आहोत आता भाईंदर ईस्ट मध्ये बीपी रोडला. बीपी रोड हे असं मार्केट आहे जे कदाचित मुंबईकरांना माहित नसेल, पण मुंबईकरांच्या अगदी जवळच आहे. इकडे शॉपिंग प्राइस चालू होते तेही फक्त शंभर रुपयांपासून. तर चला, हे पूर्ण लेन आता एक्सप्लोर करूया, काय काय आहे वेडिंग साठी, पार्टी वेअर, ऑफिस वेअर, काय काय कलेक्शन मिळत आहे, तर चला बघूया. संजीरी फुटवेअर म्हणून एक शॉप आहे जिथे वुमेन्सचं कलेक्शन आहे आणि तुम्ही बघू शकता इथे फॉर्मल्स मध्ये सगळं ऑफिस वेअर साठी कलेक्शन आहे. ओके, तीनशे रुपयांपर्यंत ते कमी करून देतील. थ्री फिफ्टी त्याची रेंज आहे. फ्लॅट्स मध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत. फ्लॅट्स की क्या रेंज है? फ्लॅट्स की टू फिफ्टी. ओके. आणि तुम्ही इथे बघू शकता वेडिंग साठी सुद्धा कलेक्शन आहे. बघा, कोल्हापुरी सँडल आहे. वेडिंग का क्या कलेक्शन का स्टार्टिंग है? स्टार्टिंग किती?
साडेचार.
साडेचारशे पासून स्टार्टिंग रेंज आहे यांच्याकडे वेडिंग साठी. वेगवेगळ्या टाईपचे फुटवेअर्स आहेत, ऑफिस वेअर साठी सुद्धा आहेत, वेडिंग साठी सुद्धा आहेत. ही बघा, ही पण खूप छान आहे ज्योती. दादा, याची काय रेंज आहे?
साडेपाच.
साडेपाचशेच्या रेंज मध्ये आहे, साडेपाचशेच्या रेंज मध्ये छान आहे. सो इथे पुढे बघूया, इथे ड्रेस वाल्याचा शॉप आहे. काय रेंज आहे याची?
एक हजार पचास.
एक हजार पन्नास. कमी नाही होणार काहीच?
पन्नास कमी आहे.
पन्नासच कमी करणार.
भाव कमी आहे.
ठीक आहे, ठीक आहे. एक हजार पन्नासच्या रेंज मध्ये आहे, बट तुम्ही कपडा बघा, खूप छान आहे आणि आतमध्ये अस्तर सुद्धा आहे आणि इंटरलॉक प्रॉपर स्टिचिंग आहे. ओके, म्हणजे एवढं छान स्टिचिंगचं एक हजार पन्नास is nice. आणि थ्री पीस सूट आहेत. आणि हे पूर्ण हा वाला सेट पंधराशे रुपये. मुंबईच्या कंपॅरिझनने भाईंदर स्वस्त आहे हे मी बोलू शकते आता, कारण हे सेट मुंबईमध्ये घ्यायला गेलो आपण तर आपल्याला अठराशे, दोन हजार, तीन हजारच्या रेंजमध्ये येतात. सो it's nice. इथे आतमध्ये पण यांच्याकडे कुर्त्यांचं कलेक्शन आहे खूप सारं. हे बघा, छान छान कुर्त्या. कुर्त्यांची प्राइस रेंज काय स्टार्टिंग आहे?
हा थ्री फिफ्टी आहे.
थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये.
बीपी रोडलाच यायचंय तुम्हाला. इथे गायत्री भोजनालयाच्या समोर आहे हे आणि या लेन मध्ये हे सगळे कॅटलॉग पीस आहेत.
समोर.
ड्रेस, अनारकली सूट्स काय रेंज आहेत? अकराशे रुपयांना पूर्ण थ्री पीस सूट मिळणार आहेत. ओके, कॉटन मध्ये आणि शॉर्ट कुर्तीज पण अवेलेबल आहेत.
कॉटन आहे.
सो नाही, जर तुम्हाला ऑफिस वेअर साठी किंवा फंक्शन साठी कुर्ते किंवा ड्रेसेस परचेस करायचे असतील, कॉर्सेट सुद्धा आहेत त्यांच्याकडे. कॉर्सेटच्या काय रेंज स्टार्टिंग आहे?
Seven hundred.
Seven hundred पासून स्टार्टिंग आहे. नाईस. सो कॉर्सेट सुद्धा आहेत. सो it's best. मला असं वाटतं खूप छान शॉप सापडले आपल्याला भाईंदरमध्ये, बीपी रोड मध्ये. सो नाईस. आपण पुढे बघूया अजून काय काय कलेक्शन आहे ते. सो इथे आहेत बॅग्सचं कलेक्शन. ऑफिस वेअर बॅग्स आहेत, कॅज्युअल बॅग्स आहेत डेली वेअर साठी. मला छोट्या बॅगच्या रेंज सांग ना.
ही दोनशेला आहे, हे सगळे दोनशेला आहे का?
या सगळ्या दोनशेच्या आहेत आणि या मधल्या mid range
हे सगळे six fifty five fifty अशी आहे.
six fifty, five fifty. आणि ती सिल्वर वाली दाखव एकदा. ही कितीची आहे?
ही फाय फिफ्टीला आहे एकाच भाव.
फाय फिफ्टीला आहे. नाईस, छान वाटते.
त्यामध्ये कलर पाहिजे, कलर भेटेल तुम्हाला.
कोणता कलर आहे याच्यात?
हे बघा, ही आहे, ही
अच्छा, आणि हे वर्क वाले
ही नाईन फिफ्टीला आहे सगळे. हे ओरिजिनल आयटम आहे तिथे.
कोणत्या ब्रँडचे आहेत?
ब्रँड तर मला सेटाला पाहिजे.
<laughs> ओके, सो छान आहेत.
ओरिजिनल आहे.
नाही, लेदर पण खूप छान आहे आणि लुक पण खूप छान येतो याचा. हे बघा. आणि याच्यामध्ये दुसरे डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत. मोठ्या बॅकपॅक सुद्धा आहेत त्यांच्याकडे.
हे बघा,
ओके, नाईस. मोठ्या बॅग्स पण आहेत ना?
ऑफिससाठी तो बॅग आहे.
Office wear bag office wear bags आहेत, नॉर्मल बॅग्स आहेत, टोट बॅग्स आहेत.
ही इम्पोर्टेड आयटम आहे बघा. हे नाईन फिफ्टीला आहे.
कितीला मिळणार ही? Nine fifty. कमी करून किती देणार?
हा, इम्पोर्टेड आहे. हा, कमी तुम्हाला लास्ट एट हंड्रेडला येणार.
एट हंड्रेडला. ओके, एट हंड्रेडच्या रेंजमध्ये ही बॅग आहे. याच्यावरती छान वर्क आहे सिल्वर मध्ये. आणि या मोठ्या ऑफिस बॅग्स
ही ही महाग आली, सेवन फिफ्टीला आहे.
सेवन फिफ्टीला आहे. कमी करून किती देणार?
कमी ह्याच्यामध्ये सेवन हंड्रेड येणार लास्ट, जास्ती नाही.
आमच्या चॅनलच्या कस्टमरसाठी कितीला देणार?
सिक्स फिफ्टी घ्या चला.
सिक्स फिफ्टी. ठीक आहे. Majja Pinkच्या चॅनलच्या जे सबस्क्रायबर्स आहेत, जे viewers आहेत, त्यांच्यासाठी सिक्स फिफ्टीला बॅग देणार आहे.
Three fifty
माझ्या हातातली चप्पल आहे फक्त शंभर रुपयांना, जी मिळते इथे बीपी रोडला. लँडमार्क काय आहे तुमच्या शॉपचं, कसं सांगायचं?
खाऊ गल्ली, खाऊ गल्ली अपोजिट साईडला.
खाऊ गल्ली. ओके, बीपी रोडची खाऊ गल्ली आहे, त्याच्या अपोजिट साईडला यांचं शॉप आहे. बॅग्स सुद्धा त्यांचंच आहे, फुटवेअर सुद्धा यांचंच आहे. आणि बघू शकता की इथे ज्या फुटवेअर्स ठेवलेल्या आहेत या तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त शंभर रुपयांना. ह्याच्यामध्ये हिल्स सुद्धा आहेत आणि फ्लॅट सुद्धा आहेत, वर्क केलेले सुद्धा Sandals आहेत आणि सगळंच कलेक्शन आहे फक्त हंड्रेड रुपीज पासून. हे बघा, आणि बाकी सुद्धा कलेक्शन आहे ज्यांची रेंज चालू होते टू हंड्रेड, फाय फिफ्टीच्या रेंज मध्ये सुद्धा आहेत. वेडिंग साठी सुद्धा फुटवेअर्स अवेलेबल आहेत. सो इथे नक्की व्हिजिट करा. टायमिंग काय आहे तुमचा शॉपचा?
Ten thirty to ten thirty.
साडे दहा ते साडे दहा. ओके, सकाळी साडे दहा वाजल्यापासून रात्री साडे दहा वाजेपर्यंत.
Four four चालू.
ओके, ऑल डेज चालू आहे, सकाळी साडे दहा ते संध्याकाळी साडे दहा पर्यंत. फक्त मंडेला सकाळी क्लोज असतं, पण संध्याकाळी सा-, चार साडेचारच्या दरम्यान ते ओपन होतं. ओके, तुम्ही बघू शकता इकडे. आणि मुलांचं सुद्धा कलेक्शन आहे. जर तुमच्या भावांना, तुमच्या वडिलांना, तुमच्या मित्रांना, तुमच्या बॉयफ्रेंडला तुम्हाला जर चप्पल खरेदी करायची असेल तर तुम्ही इथे नक्की येऊन शॉपिंग करू शकता. सो इथे ट्रॅव्हल बॅगचं सुद्धा मोठं शॉप आहे. इथे तुम्हाला ट्रेकिंगसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी, कॅज्युअल वेअरसाठी, ऑफिस कॉलेज वेअरसाठी, गावी जाण्यासाठी, जिमला जाण्यासाठी सगळ्या प्रकारच्या बॅग्स इथे उपलब्ध आहेत. तुम्हाला याचे श्री क्लिनिकच्या अगदी समोरच हे शॉप आहे आणि इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या कलरचे ट्रॅव्हल बॅग्स आहेत. थाउजंड रुपीज पासून यांची स्टार्टिंग आहे या ट्रॅव्हल बॅगची. क्वालिटी खूप उत्तम आहे आणि कलर सुद्धा खूप छान आहे त्यांचे. लहान मुलांसाठी सुद्धा बॅग्स आहेत. लहान मुलांच्या बॅगची काय रेंज आहे?
Two fifty, three fifty, five hundred,
to fifty, three फिफ्टीच्या रेंज मध्ये आहेत. आणि हे मोठे ट्रेकिंग वाले bag
five hundred, three hundred.
five hundred, three hundred.
Three hundred बाहर.
Okay, या ज्या बाहेर आहेत या थ्री हंड्रेडच्या रेंज मध्ये आहेत. ट्रेकिंग वाल्या बॅग्स आहेत मोठ्या, आणि मोठ्या बॅग्स तुम्हाला फाईव्ह हंड्रेडच्या रेंज पासून स्टार्ट होतील. जिम वाल्या बॅग सुद्धा आहेत आणि ऑफिस वेअर साठी पण आहे. ह्याची काय रेंज आहे या बॅगची? Two eighty. Okay, nice. म्हणजे almost two hundred, three hundred, five हंड्रेडच्या range मध्ये तुम्हाला बरेच कलेक्शन बघायला मिळतील इथे बॅग्सचे. ओके, सो तुम्हाला यायचंय सद्गुरू बॅग्स मध्ये. यांचा ऍड्रेस बघा इथे मेन्शन केलेला आहे बोर्ड वरती. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नक्की या. ऑनलाईन सर्व्हिस देतो दादा? ऑनलाईन सर्व्हिस नाही, ठीक आहे. सो तुम्हाला इथे ऑफलाईन येऊन शॉपिंग करायची आहे. स्टेशन पासून अगदी एक मिनिटाच्या अंतरावर आहे. सो नक्की व्हिजिट करा सद्गुरू बॅग्सला.
सो आता इथे आहे एक चुझी फॅशन म्हणून नाव आहे. अं, लहान मुलांच्या कपड्यांचं दुकान आहे बेसिकली. सो इथे तुम्ही बघू शकता की लहान मुलांसाठी खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला स्वेटशर्ट मिळणार आहेत आणि हुडीज मिळणार आहेत. इसका प्राइस रेंज क्या है? Three hundred. Okay, तीनशे रुपयांपासून स्टार्टिंग रेंज आहे. कलर ऑप्शन्स आहेत. आता थंडीच्या दिवसांमध्ये खूप बेस्ट आहे लहान मुलांसाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकता की सगळ्या टाईपचे पॅन्ट सुद्धा अवेलेबल आहेत लहान मुलांसाठी, शर्ट सुद्धा आहेत. आणि इथे बघा टी शर्ट्स आहेत लहान मुलांसाठी, मुलींसाठी प्रिंटेड टी शर्ट सुद्धा आहेत. टी शर्ट का क्या रेंज है? टी शर्टची काय रेंज आहे? Two hundred. Okay, कमी करून देणार?
फिक्स प्राइस है.
फिक्स प्राइस आहे.
ऊपर वाले टू फिफ्टी के, नीचे वाले बाकी सारे.
वरचे जे टी शर्ट आहेत तुम्ही बघताय ते टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत आणि हे खालचे ते टू हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. हे मुलींचे कॉर्सेट कितीचे आहेत ड्रेसेस?
वो एट फिफ्टी का डिस्काउंट हो जाएगा.
ओके, हे एट फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत लहान मुलींचे. काय एजचे ते? कोणचे एज काय? Five hundred. शेटनी डायरेक्ट एट फिफ्टी वरून फाय हंड्रेड वरती आणलेले आहेत मुलींचे कॉर्सेट. डायरेक्ट डिस्काउंट दिलेला आहे. सो बेस्ट आहे. एज लिमिट काय यांची? पंधरा साल. पंधरा वर्षाच्या मुलींचे आहे. ते बघा किती छान छान कलरफुल आहेत त्याच्यामध्ये ऑप्शन्स. सो हे आहे लहान मुलांच्या कपड्यांचं शॉप. इथे फ्रॉक सुद्धा आहेत मुलींचे. हे पण क्यूट आहे खूप. हे बघा. सो भाई सही से प्राइस बताना, वीडियो मुझे मत बोलना, बाद में कस्टमर झगड़ा करेंगे तो. सो इथे वरती पण कॉर्सेट आहेत मुलींचे आणि फ्रॉक्स आहेत. बेस्ट कलेक्शन आहे. चांगल्या चांगल्या डिझाईन्स आणि कलर्स मध्ये ऑप्शन्स आहेत. सो इथे तुम्ही व्हिजिट करू शकता चू चूझी कलेक्शनला. सो चूझी कलेक्शनला तुम्ही व्हिजिट करू शकता जर तुम्हाला लहान मुलांचे कपडे घ्यायचे तर. सो इथे तुम्ही बघू शकता की ड्रेसेस आणि कुर्त्यांचे सुद्धा स्टॉल्स आहेत. बरेच वेगवेगळी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. टू हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे आणि व्हरायटी मध्ये तुम्हाला ड्रेसेस आणि वन पीस कुर्ते सगळं मिळणार आहे. सो इथे तुम्ही बघू शकता वन फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला पॅन्ट, टू हंड्रेडच्या रेंजमध्ये Tops आणि टू फिफ्टीच्या रेंजमध्ये टी शर्ट वगैरे मिळणार आहे. जीन्स आहेत, प्लेटेड स्कर्ट सुद्धा आहेत. खूप छान छान कलेक्शन आहे आणि मुंबईपेक्षा तरी अतिशय बजेटमध्ये भाईंदरमध्ये मिळतंय, हे तरी मला आता प्रूव्ह झालेलं आहे. सो मुंबईच्या अगदी जवळ आहे bhayandar market, नक्की व्हिजिट करा. पुढे बघूया, थोडं शेवटचंच बाकी असं थोडं पटकन पटकन आपण बघूया. खूप मोठं मार्केट आहे. शंभर रुपयांपासून स्टार्टिंग रेंज आहे त्यांच्याकडे. वेगवेगळ्या टाईप्सचे आणि वेगवेगळ्या साईजचे बँगल्स सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान छान कलर्सचे आहेत. ग्रीन कलर आहे, पिंक आहे, डायमंड मध्ये सुद्धा अवेलेबल आहेत, लोटस मध्ये पण आहेत.
खूप चांगले आहेत. आणि चुडा पण आहे. चुड्यांची काय रेंज आहे?
अढ़ाई सौ से स्टार्ट है।
To fifty. To फिफ्टीच्या रेंजमध्ये, अडीचशेच्या रेंजमध्ये चुड्यांची सुद्धा प्राइस स्टार्टिंग होते. आणि पूर्ण असे तुम्हाला डझन डझन भर बांगड्या सुद्धा मिळतील कलरफुल. हा पूर्ण किती, दोन डझन आहे ना? हा चार डझन आहे. कितीला? शंभरला चार डझन. शंभरला शंभरला चार डझन बांगड्या मिळत आहेत. अजून काय पाहिजे? सो खूप छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. सो इथे तुम्ही ड्रेसेस वगैरे सगळं बघू शकता. इथे हेअर ॲक्सेसरीजचं सुद्धा शॉप आहे, जिकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे हेअर ॲक्सेसरीज आणि कॉस्मेटिक्स वगैरे मिळतील. लहान मुलांचे सुद्धा शॉप आहेत. खूप मोठं मार्केट आहे. बीपी रोड आणि तलाव रोड हे दोन्ही मिक्स करून जर तुम्ही बघितलं तर खूप मोठं मार्केट आहे. आता हे त्याच्यामध्ये बांधलेलं एक मोठं मार्केट आहे आतमध्येच त्याच्या. सो आता आपण हे एक मार्केट आहे, फिरून बघूया की इथे काय काय कलेक्शन आहे. फक्त फक्त नीट चाल, पडू नकोस. लहान मुलांचे कपडे आहेत, जीन्स आहेत, ज्वेलरी सुद्धा आहे. आणि स्वच्छता असल्यामुळे या मार्केटला येण्यात काहीच हरकत नाहीये. हे बघा, इथे हेवी हेवी ड्रेस सुद्धा आहेत. चाचा, काय रेंज आहे ड्रेसेसची?
ये दोनों, ये वाले साढ़े तीन के हैं, ये सब छब्बीस सौ रुपए के, ट्वेंटी सिक्स बाईस सौ रुपये का,
छब्बीस सौ के रेंज में. ओके, बावीसशेच्या रेंज मध्ये आहे त्यांच्याकडे हेवी ड्रेसेस.
बारह सौ रुपये।
आणि ते जर स्लीवलेस वाले ड्रेस तुम्ही बघा बघत असाल तर ते बाराशेच्या रेंज मध्ये आहेत. खूप छान छान आणि हेवी हेवी ड्रेसचं कलेक्शन आहे यांच्याकडे. हा गाऊन बघा किती सुंदर आहे. इथे कुर्त्यांचं शॉप आहे, बॉडीकॉन ड्रेसचं सुद्धा आहे. काय स्टार्टिंग रेंज आहे बॉडीकॉनची दादा?
Three hundred three hundred
Nine hundred, three hundred पासून. हे बघा, थ्री हंड्रेड पासून बॉडीकॉन सुद्धा आहेत त्यांच्याकडे. आणि तो ब्लॅक वाला डिस्प्ले केलाय तो फाईव्ह हंड्रेडचा आहे.
ऊपर वाले सब लगे फाइव हंड्रेड हो सब. हाँ, पूरा बॉडी कॉन में है ये सब थ्री हंड्रेड नीचे सब शॉर्ट में जितने भी सब थ्री हंड्रेड.
ओके ओके, थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत छोटेवाले आणि मोठे आहेत फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये.
बाकी सब टॉप वगैरह टू हंड्रेड.
Tops टू हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. ओके, चलो,
ये शिफॉन में वन पीस है, थ्री हंड्रेड.
तीनशे रुपयाला शिफॉनचा one piece. Nice. Glasses, sunglasses आणि वॉचेस सुद्धा आहेत. तुम्ही बघू शकता, फंकी फंकी असे सनग्लासेस आहेत त्यांच्याकडे. दादा, याची काय रेंज आहे?
पचास रुपये.
पन्नास रुपयाला आहेत. हे लहान मुलांचे आहेत.
मोठ्यांना पण चालतील ना?
कैसा?
मोठ्यांना पण चालतील ना हे? हे बच्चों का है?
हाँ, बच्चों का है, बच्चों का है, बड़े लोगों का है, सौ रुपये में।
हे हे लहान मुलांचे आहेत पन्नास रुपयाचे आणि हे शंभर रुपयाचे आहेत.
ये कोई भी ले सकते हो सौ रुपये में, कोई भी कोई भी।
कोणते पण कोणते पण घेऊ शकता तुम्ही, शंभर रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. सनग्लासेस आहेत, नॉर्मल ग्लासेस आहेत, युव्ही रेज पासून प्रोटेक्ट करण्यासाठी आणि ब्ल्यू रेज पासून. नाईस. आणि वॉचेस सुद्धा आहे त्यांच्याकडे. कॅसिओची वॉच फक्त सिक्स फिफ्टी ला.
वन थाउजेंड फिफ्टी, एक हज़ार पचास.
रोलेक्सची वॉच आहे एक हजार पन्नास ला. म्हणजे यांच्याकडे सेकंड कॉपीज आहेत. सो इथे लेसेसचा भंडारा आहे. इथे वेगवेगळ्या टाईप्सचे, वेगवेगळ्या डिझाईनचे लेस, लटकन तुम्हाला सगळं मिळेल. ती होलसेल प्राइस म्हणजे एकदम स्वस्तात मस्त तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, बारीक पासून जाड लेसेस पर्यंत सगळं अवेलेबल आहे आणि सगळ्या शेडचे आहेत. Silver, white, golden, rose gold, all shades are available आणि कलर्स मध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. सो भाईंदर ईस्ट मधील बीपी रोड आपण करत करत तलाव रोड आपण कव्हर केलेला आहे बऱ्यापैकी. व्हिडिओ खूप लॉंग होऊ शकतो म्हणून मी खूप ट्राय केलंय की छोट्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच सगळ्या गोष्टी दाखवण्याचा. अजूनही भरपूर कलेक्शन आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. भाईंदर ईस्ट मधील स्टेशन पासून खूप जवळ आहे मार्केट. सो बीपी रोड आणि तलाव रोड दोन्ही मार्केट एक्सप्लोअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, हाईप करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.